मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपण पीक विम्यासंदर्भात कुठलाही व्हिडिओ अपलोड केला नव्हता. त्यात मित्रांनो आपल्याकडे व्हेरीफाईड माहितीसुद्धा आलेली नव्हती, त्या कारणास्तव आपण पीक विम्याचा व्हिडिओ देखील बनवला नव्हता. बरेच शेतकरी आपल्याला बुलढाणा जिल्ह्यातून, बरेच शेतकरी आपल्याला इतर जिल्ह्यातून आणि बरेच शेतकरी हे धान बोनसविषयी सुद्धा आपल्याला वारंवार प्रश्न विचारत आहेत. त्यात मित्रांनो आपण आज काही जिल्ह्यांविषयी जी माहिती घेणार आहोत त्या अंतर्गत पीक विम्याचे स्टेटस हे परत एकदा बदलणं सुरू झालेलं आहे. तर त्या अंतर्गत रब्बीचे सुद्धा पीक विम्याचे स्टेटस आणि बरेच शेतकऱ्यांचे जवळपास दोन हजार बावीसपासूनचे सुद्धा स्टेटस हे बदललेले आहेत. तर ते जिल्हे कोणते आहेत किंवा आता तुमचे देखील स्टेटस बदलायचं बाकी असेल किंवा बदललेलं असेल तेच देखील आपल्याला कमेंट करून सांगा आणि बदलायचं बाकी असेल ते देखील कमेंट करून सांगा आणि कोणत्या जिल्ह्यातून असाल तुम्ही त्या जिल्ह्याचं देखील नाव तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करा. तर तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राजसूर्य, स्वागत आहे Krishiman यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर आपण बऱ्याच दिवसापासून जी माहिती घेतली नव्हती त्या अंतर्गत मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यातून बरेच शेतकरी आपल्याला मेसेज करत आहेत की आमचं स्टेटस अद्यापही बदललेलं नाही, बुलढाणा जिल्ह्याचा प्रश्न कधी सुटेल. त्यात मित्रांनो काही शेतकरी असे सुद्धा आहेत ज्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की त्यांचे स्टेटस हे एल्ड बेसमधून पोस्ट हार्वेस्टमध्ये कन्वर्ट झालेले आहेत आणि बरेच शेतकरी असं म्हणत आहेत की बाबा एवढे दिवस काहीही दाखवत नव्हतं, आता काल परवा एल्ड बेसमध्ये स्टेटस कन्वर्ट झालेलं आहे. आता तुम्ही देखील बुलढाणा जिल्ह्यातून असाल, तुमच्या स्टेटसमध्ये एक्झॅक्ट काय बदल झालेला आहे ते सुद्धा आपल्याला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्यात मित्रांनो आपण काल एक पी एम किसानच्या एकवीसव्या हप्त्यासंदर्भात एक व्हिडिओ टाकला होता. काही शेतकऱ्यांनी ते व्हिडिओ व्यवस्थित बघितलाच नाही आणि फालतूच्या कमेंट केलेल्या आहेत, त्याच कारणास्तव आपण कमेंटचा रिप्लाय देणं बंद केलेलं आहे. काही शेतकरी जरा एक्स्ट्रा कमेंट करत आहेत, त्या कारणास्तव कमेंटचा रिप्लाय देणं जे आपल्याला कालपासून मी सुरू केलेलं होतं, परंतु ते सुद्धा आता बंद करायचं ठरवावं लागलं आहे की काय कुणास ठाऊक, कारण बरेच शेतकरी म्हणजे वाईट कमेंट करत आहेत. त्यात मित्रांनो बरेच शेतकरी असे सुद्धा आहेत ज्यांचं हिंगोली जिल्ह्यातील बरेच शेतकरी असे आहेत ज्यांचं स्टेटस हे दोन हजार तेवीसपासून बदललेलं आहे, तेवीस चोवीस चोवीस पंचवीस. तर त्याच्यामध्ये चोवीस पंचवीसचा रब्बीचं म्हणजे चोवीसचं जे रब्बीचा असतो तो चोवीस पंचवीसमध्ये येतो, त्याच्यामध्ये रब्बीचा सुद्धा स्टेटस बदललेला आहे बऱ्याच शेतकऱ्यांचं. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा असं सुद्धा खरीप हंगामाचा सुद्धा स्टेटस हे दोन हजार तेवीसचे जे शेतकरी बाकी होते अशा शेतकऱ्यांचं सुद्धा स्टेटस हे बदललेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याला जवळपास वाशीम जिल्ह्यातून सुद्धा माहिती दिलेली आहे, ते सुद्धा म्हणत आहेत की आमच्या स्टेटसमध्ये रक्कम तर दाखवलेली नाही परंतु स्टेटस हे चेंज झालेले आहेत. त्यात मित्रांनो आता काही शेतकरी आपल्याला बीड जिल्ह्यातून सुद्धा विचारत आहेत, तर बीड जिल्ह्यातून कुठलीही अपडेट आली नाही. बीड जिल्ह्यातील अपडेट आल्याच्या नंतर आपण लवकरच त्या बीड जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत. मित्रांनो असे सुद्धा बरेच शेतकरी आहेत जे परभणी जिल्ह्यातून होते, परभणी जिल्ह्यातील सुद्धा स्टेटस कन्वर्ट झाले होते, रक्कम दाखवली गेली होती, परंतु त्यानंतर कुठलीही हालचाल दिसून आली नव्हती. परंतु बरेच शेतकरी असे सुद्धा आहेत ज्या शेतकऱ्यांनी आपल्याला instagramला मेसेज केलेला आहे की आपल्याला स्टेटसमध्ये चेंज झाले, तर एल्ड बेसमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे स्टेटस गेलेले आहेत. म्हणजे काही शेतकऱ्यांचं जे अप्रूव्ह होतं फक्त, तर अप्रूव्ह प्लस एल्ड बेस म्हणजे अवेटेडमधून एल्ड बेसमध्ये गेलेलं आहे बऱ्याच शेतकऱ्यांचं स्टेटस. अशा शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्याला कमेंट करून सांगितलेले आहे. आणि त्यानंतर मित्रांनो बरेच शेतकरी असे सुद्धा आहेत ज्यांनी नांदेड जिल्ह्यातून होते, ज्यांनी नांदेड जिल्ह्यातून आपल्याला वारंवार कमेंट केल्या होत्या, वारंवार प्रश्न विचारलेले होते.
तर नांदेड जिल्ह्यातील काही तालुक्यातील शेतकऱ्यांचे सुद्धा स्टेटस हे बदललेले आहेत. आता तुम्ही देखील इतर जिल्ह्यातून असाल आणि तुमच्या देखील स्टेटसमध्ये काही कन्व्हर्ट झालेला असेल आपल्याला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि पीक विम्या संदर्भात आता जसजशी आपल्याकडे अपडेट येईल ती सुद्धा आपण लवकरच व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर ही होती छोटीशी माहिती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.